तर Manoj Jarange पाटलांनी सरकारला दिलेल्या शेवटच्या अल्टिमेटमला आता केवळ 3 दिवस उरलेत. त्यानंतर आरक्षणासाठी 20 जानेवारीला मराठा वादळ मुंबईच्या दिशेनं घोंगावणार आहे. त्यामुळे राज्य सरकारचं टेन्शन वाढलं आहे. या पार्श्वभूमीवर सरकारच्या शिष्टमंडळानं सलग दुसऱ्या दिवशी अंतरवाली सराटीमध्ये धडक मारली. यावेळी सरकारनं सगे सोयरे या शब्दाबाबत जरांगे पाटलांना मसुदाही दिला. बघूया या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
मराठा आरक्षणासंदर्भात तोडगा काढण्यासाठी सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत पोहोचलं. बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय मंगेश चिवटेंनी Manoj जरांगेंशी चर्चा केली. रक्ताच्या नात्यातील सगे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ देण्यासंदर्भातील सरकारचा नवा मसुदा सुपूर्द केला. मसुद्याचं वाचन केल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यामध्ये काही दुरुस्ती सुचवली आहे. शासनाच्या मसुद्यात नेमकं काय म्हटलंय बघूयात. सगे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील लग्न नातेसंबंधातून निर्माण झालेले नातेवाईक यांचा समावेश. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील नातेवाईकांना तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळ्या सोयऱ्यांना ते तसे नातेवाईक अथवा सगे सोयरे. शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्याअंतर्गत झालेल्या स्वजातीय विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. सदर विवाह स्वजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणं तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणं हे देखील आवश्यक असेल. यावर जरांगेंनी सुचवलेली दुरुस्ती नेमकी काय आहे पाहूया. ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या त्यांची जिथे सोयरीक जमते त्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना त्याच नोंदीच्या आधारानुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावीत.
एकूण 54 लाख आणि त्याच्या परिवारातल्या लोकांनी किती जणांना प्रमाणपत्र दिले, एकूण आकडा किती होतोय राज्यातला हे पाहू आणि त्या आधारावरती सर्व सोयरे त्याचे जे सोयरीक होती ते सगळे सोयरे यांना आरक्षण देऊ. सगळे सोयरे हे एकच शब्द आहे, परंतु त्याची व्याख्यासुद्धा महत्त्वाची, म्हणून व्याख्या त्यांना त्या दिवसापासून दिलेली, आज नाही, उपोषण सोडवत्या वेळीच दिलेली व्याख्या आहे. ते आणखीन लागू नाही केली. आता पुन्हा पुन्हा व्याख्या विचारतात, पुन्हा पुन्हा शब्द विसरून येतात. 54 लाख लोकांना जर कुणबी प्रमाणपत्रच दिले नाही तर जो सगळे सोयऱ्यासाठी त्याने वट हुकूम काढलाय त्याचा काहीच फायदा होणार नाही. ते सगळे सोयऱ्याची जी व्याख्या होती ती व्याख्या घाला. आज ते आलेत म्हणून सांगितलं तुम्ही प्रमाणपत्र किती दिले ते आधी सांगा, ते द्या.
आणि ह्या सगळा सोयरा जो आहे त्याच्या व्याख्यासह आत घ्या.
अच्छा, तुम्ही 2 दिवसाचा देखील सांगितलं, 2 दिवसात प्रमाणपत्र द्या. नेमकं तुम्हाला काय सांगायचं होतं?
तुम्ही 1.5 महिन्यात दिले नाही, ते आता म्हणते 2 दिवसात होणार नाही. मग आम्ही विचारलं 1.5 महिन्यात काय केलं तुम्ही? 1.5 महिन्यात केलं नाही, आता म्हणता 2 दिवसात होणार नाही, आणखीन समजा वेळ लागत. आणि मागचा कोणचा वेळ नव्हता का? मग 1 तास सुद्धा मिळणार नाही, 1 तास नाही मिळणार.
सरकारच्या शिष्टमंडळानं सादर केलेल्या मसुद्याबाबत जरांगें पाटील मराठा समाजाचे अभ्यासक, वकील आणि तज्ज्ञांशी चर्चा करणार आहेत. त्यावर विचार विनिमय केल्यानंतर नेमकं या मसुद्यातून समाजाला लाभ मिळतो का किंवा संपूर्ण समाजाला लाभ मिळणार की नाही यावर चर्चा होणार आहे आणि त्यानंतरच पुढील निर्णय घेण्यात येईल असं देखील Manoj Jarange पाटलांनी म्हटलंय. 15 जानेवारीला सकाळी आमदार बच्चू कडूंकडून मनोज जरांगेंची भेट. बच्चू कडू आणि Manoj Jarange यांच्यामध्ये तब्बल 1.5 तास दोघांमध्ये चर्चा झाली. Manoj Jarange पाटलांनी सगळे सोयरे यांना लाभ मिळवण्यासाठी सुचवली दुरुस्ती. 16 जानेवारीला राज्य सरकारचा मसुदा घेऊन सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत. आमदार बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय मंगेश चिवटेंकडून मनोज जरांगेंशी चर्चा. सरकारचा मसुदा मनोज जरांगेंना सादर. जरांगेंनी मसुद्यात पुन्हा सुचवली दुरुस्ती.
आपण निघायच्या टायमाला हे महिन्यापूर्वी केलं असतं तर आम्ही जात नव्हतो ना.
तलाठीचं नाही फिरत जाय गावात, आता तर पुरी समिती फिरून आली. अवखा महाराष्ट्र त्याच कमी आहे. उठला सुटला का
आता आम्ही 23 तारखेला बीडला सांगितलं मुंबईला जाणार आहेत, म्हणले तुम्हाला येऊ देत नाहीत, सगळं क्लिअर करतो आम्ही तोवर. आताशी क्लिअर करायला लागले निघायच्या दिवशी ते आमच्या पाण्याच्या बाटल्या, बॉक्स, सगळं धान्य कोठरा आल्यावर आता सगळे साहित्य आलं. आता म्हणजे लगेच करून द्या, आता 2 दिवसात होईल का तुम्हाला?
सरकार होय ते काय करावं त्याला तितकं तर नाही कलेक्टर.
तर बघा तुम्हीच सरकार, तुम्हीच म्हणता ते सरकार तसं म्हणल्यावर 20 पर्यंत नंतर तरी कसा न्याय मिळेल आम्हाला?
मी अंदरून नाही ना, बाहेरून आहे ना.
दोन्हीतून ते थांबा ना,
अंदर असतो तो मग आपण. नाही का?
तुम्ही आतून जा बाहेरून द्या, पण आम्हाला द्या, कुणा जा, आम्हाला द्या,
आता काय करावं नाही.
आम्हाला 20च्या आत द्या असं म्हणणं आहे आमचं.
Manoj Jarange 20 जानेवारीला मुंबईकडे निघणार आहेत. यासाठी अवघे 3 दिवस उरलेत. त्यामुळे राज्य सरकार सगळे सोयऱ्यांबाबत जरांगेंना अपेक्षित असलेला तोडगा काढणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन जिरे, Pudhari News, जालना.